कृष्णरूपी भगवंताच्या अवताराचे वर्णन ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे सतयुगापासून तर आजपर्यंत विश्वनिर्माता कशा प्रकारे सत्याची बाजू घेतो हे सर्व ज्ञान या ठिकाणी आहे व चराचरामध्ये भगवंत आहे हे या ठिकाणी सिद्ध होते. अशा प्रकारे सर्व वेदांचा गीता जी आहे ती सर्व वेदांचा सार असून गीतारूपी ज्ञान असून जे ज्ञान म्हणजे सर्व वेदांचा सार व हेच ब्रह्मज्ञान असून सर्वसामान्यांना समजावे सोपा भाषेत रूपांतर करण्यासाठी साक्षात या ठिकाणी ज्ञानेश्वरांनी जे लिखाण केले ते ज्ञानेश्वरी अशा प्रकारे आहे. तर जे भगवत प्राप्तीचे मार्ग आहे त्या सर्वात श्रेष्ठ म्हणून भगवंत जो भक्ती मार्गाचा अवलंब करण्यास या ठिकाणी सांगतात, ज्ञानेश्वर माऊली महाराज आपणास पण बोध करतात. म्हणून नामस्मरण हा सर्वश्रेष्ठ भक्ती मार्ग आहे असे आपण मानून नामस्मरणात भक्ती मार्गाचा सर्वात सोपा रस्ता बनून सतत नामस्मरण केल्याने काय फायदे आहेत तर थेट मोक्ष प्राप्तीपर्यंत आपण जाऊ शकतो हे आपण बघितले. म्हणून आपण सतत मुखामध्ये नामस्मरण म्हणून या ठिकाणी ज्याप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये ओम तत्सत या ठिकाणी सांगितलेले आहे तशाच प्रकारे या असणाऱ्या युगामध्ये या चालू काळामध्ये रामकृष्ण हरी हे नामाचा या ठिकाणी उच्चार आपल्या मुखामध्ये या ठिकाणी असावा असे सर्वच जण साधुसंत आपल्याला सांगतात. इथून मागे सुद्धा कित्येक साधुसंत आपल्या ग्रंथामधून सर्व लिखाणामधून आपल्याला सांगून गेलेले आहेत. अशा प्रकारे या कलियुगात आपला उद्धार करण्यासाठी स्वकर्म, स्वधर्मचरण आणि त्यानंतर मुखामध्ये नामस्मरण या गोष्टी जर असत्या तर आपली मोक्षप्राप्ती कोणीही रोखू शकत नाही. अशा प्रकारचे असणारे ज्ञान या नाममंत्राच्या साह्याने आपल्याला प्राप्त होते. मित्रांनो, अशा प्रकारे आपला जो ज्ञानेश्वरी महात्म्य ज्ञान आहे, ज्या ग्रंथामार्फत, ज्या अध्याय ज्ञानेश्वरी महात्म्य ज्ञानाच्या या अध्यायामार्फत आपण ज्ञानेश्वरीचे महात्म्य या ठिकाणी बघितले, तर खरोखरच मित्रांनो सर्वांनी ज्ञानेश्वरी एकदा का होईना या ठिकाणी वाचायला हवी व तिचे होईल तेवढे पारायण करण्याचे या ठिकाणी प्रयत्न करायला हवे. ज्यांना आळंदीला मंदिरामध्ये येऊन शक्य असेल पारायण करण्याचे, इथं तर तुम्हाला दिव्य ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय राहणारच नाही. पण इथं जरी नाही येत तुमचं येणं झालं तरी आपण स्वतःच्या घरी सुद्धा अशा प्रकारचे पारायण या ठिकाणी करू शकतो व हे ज्ञान आपणास या ठिकाणी ज्ञानेश्वरी मार्फत प्राप्त होते हे निश्चित. मित्रांनो, पुढे आपण अशा प्रकारे आपले 3 अध्याय या ठिकाणी पूर्ण झालेले आहेत. पुढच्या असणाऱ्या व्हिडिओमध्ये, पुढच्या असणाऱ्या या भागामध्ये आपण आपला जो चौथा या ठिकाणी अध्याय आहे, ज्याला आपण रामकृष्ण हरी नाम ज्ञान, म्हणजे रामकृष्ण हरी नाम मुखामध्ये घेतल्याच्या नंतर कशा प्रकारे आपल्या जे विकार सर्व निघून जातात, कशा प्रकारे आपण असणाऱ्या भक्ती मार्गाकडे वाटचाल करतो याचे ज्ञान देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तो अध्याय सुद्धा या ठिकाणी पुढे आहे. तो अध्याय सुद्धा आपण या ठिकाणी मन लावून याचं ऐकावा एवढी आपणास विनंती करतो व येथे थांबतो. रामकृष्ण हरी.